नमस्कार, Anumadhu Kitchenमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने झटपट मस्त चमचमीत ढाबा स्टाईल तवा चिकन मसाला बनवणार आहोत. नक्कीच दोन पोळ्या जास्त खाल इतका हा तवा चिकन मसाला चविष्ट लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तवा चिकन मसाला बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि चिकनचे असे छोटे छोटे तुकडे केले आहेत. चिकन स्वच्छ धुवून त्यातील पाणी पूर्णपणे निथळून घेतलंय. आता हे चिकन मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी चवीनुसार मीठ घालायचं, अर्ध्या लिंबाचा रस आणि काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला किंवा तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. दोन चमचे धने पावडर घालून हे सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे. इथे मी सर्व मसाले चिकनला आत्ताच लावून घेतले, नंतर मी पावडर मसाले वापरणार नाहीये. लाल तिखटचं प्रमाण तुम्ही आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता यावर झाकण ठेवून एक तास चिकन मुरण्यासाठी ठेवून देऊ. आता एक हिरवं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, पंधरा सोळा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, मूठभर कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. हे पहा याप्रमाणे. तर इथे चिकन मॅरिनेट होऊन एक तास झालाय. आता तवा चिकन मसाला बनवायला घेऊ. तर तवा चिकन आहे म्हणून अर्थातच तवा वापरला जातो, पण घरामध्ये मोठा तवा नसतो, त्यामुळे इथे मी पसरट पॅन वापरलाय. तुम्ही तवा किंवा कढईही वापरू शकता. पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल आणि एक चमचा बटर गरम करून घेतलं. आता यात काही खडे मसाले घालायचे. अर्धा चमचा जिरे, एक तमालपत्र, दोन तीन लवंग, चार पाच काळा मिरी, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी वेलची. यातला एखाद दुसरा खडा मसाला नसेल तरी चालेल. खडे मसाले एक सेकंद परतून झाल्यावर यात चिरलेला कांदा घालायचा. साधारण तीन मोठे कांदे आहेत. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. अगदी झटपट होतो हा तवा चिकन मसाला, कोणालाही अगदी सहज बनवता येईल. कांदा परतून झाला की यात हिरवं वाटण घालायचं. वाटण तीन चार मिनिटं त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. हिरवं वाटण परतून झालं मग यात दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले आहेत ते घालूया. आता टोमॅटोही मऊ होईपर्यंत परतून घेऊ. तुम्ही इथे टोमॅटो प्युरी वापरली तरी चालेल. टोमॅटो परतून झाल्यावर यामध्ये मुरवत ठेवलेलं चिकन घालायचं. आता पाच मिनिटं मध्यम गॅसवर चिकन या मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. असं चिकन परतून घेतल्यामुळे चिकनला खूप छान चव येते आणि चिकनही लवकर शिजतं.
चार पाच मिनिटं मध्यम गॅसवर chicken परतून झाल्यावर यामध्ये घालायची कस्तुरी मेथी आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. आता यावर झाकण ठेवून कमी गॅसवर एक पाच मिनिटं वाफ काढून घेऊ. पाच मिनिटांनंतर चेक करूया. तुम्ही पाहू शकता चिकनला थोडं पाणी सुटलंय. आता मिक्सरचं भांडं धुवून अर्धा ग्लास कोमट पाणी घालत आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे गरम पाणी ॲड करा, पण तवा चिकन मसाला आहे त्यामुळे थोडीशी थिक ग्रेव्हीच ठेवायची. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला कारण आपण चिकनलाही मीठ लावलं होतं. आता पुन्हा यावर झाकण ठेवून दहा मिनिटं chicken शिजवून घेऊ. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. फक्त मधी एक दोन वेळा chicken मिक्स करून घ्या आणि पाणी जर कमी झालं तर थोडंसं गरम पाणी ॲड करा. तर पहा, साधारण दहा मिनिटांनी chicken छान मऊ शिजलंय. आता यात एक चमचा बटर आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करू. ही स्टेप संपूर्णपणे ऑप्शनल आहे. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि फक्त एक मिनिटं याला वाफ द्यायची. एक मिनिटं अशी वाफ दिली की या बटरचा फ्लेवर या ग्रेव्हीमध्ये खूप छान उतरतो. तयार झालं एकदम सोप्या पद्धतीने घरच्या घरी झटपट चमचमीत ढाबा स्टाईल तवा चिकन मसाला. गरमागरम चपाती, भाकरी, रोटी, नानसोबत हे तुम्ही खाऊ शकता. खूपच टेस्टी लागतं. एकदा नक्कीच बनवून पहा. बनवायलाही सोपं आणि खायलाही चविष्ट. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.